काँग्रेस नेते आणि शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिवंगत विकास सावंत यांच्या निधनानं सामाजिक, शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रातील एका दीपस्तंभाला आम्ही मुकलो. त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदान कधीही न पुसणारं राहील, अशा भावना श्रद्धांजली सभेत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केल्या आहेत. पाहूयात. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं आर पी डी शाळेच्या सभागृहात दिवंगत विकासभाई सावंत यांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थितांनी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच विकास सावंत यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या शोकसभेला अखिल भारतीय मराठा महासंघाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष अभिजित सावंत, अखिल भारतीय मराठा महासंघाचे व्यापार उद्योग जिल्हाध्यक्ष पुंडलिक दळवी, प्रमोद सावंत, सतीश बागवे, दिनेश नागवेकर, बाळासाहेब नंदीहळ्ळी, अमोल सावंत, सी एल नाईक, कौस्तुभ पेडणेकर, शैलेश नाईक, अशोक दळवी, बबन राणे, मनसे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर, सिंधुदुर्ग शेतकरी फळबागायतदार संघटनेचे विलास सावंत, संजय लाड, अभिजित सावंत, माजी मुख्याध्यापक महासंघाचे शांताराम गावडे, रिक्षा संघटनेचे सुधीर पराडकर, संध्या चिटणीस, प्रसाद राऊत, मनोज घाटकर, आनंद नाईक, मनोहर देसाई, गोविंद सावंत, मेघश्याम काजरेकर, बाब्या म्हापसेकर, ॲडव्होकेट राघवेंद्र नार्वेकर, सुधा राणे, शांताराम पार्थी, मंथन गवस, संदीप राणे, आर पी डीच्या मुख्याध्यापिका संप्रवी कशाळीकर आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.